चाकण ते भांबोली या रस्त्याचे काम या भागातील आणि रस्त्याच्या लगतच्या गावातील नागरिकांची सोय व्हावी यासाठी करण्यात आले. मात्र आता या रस्त्यावरून प्रचंड औद्योगिक वाहतूक सुरू झाली आहे. त्यामुळे हा रस्ता देखील सर्वात व्यस्त रस्त्यांच्या यादीत आला आहे. प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक वीस अंतर्गत येणाऱ्या भांबोली आंबेठाण चाकण या दहा किलोमीटरच्या रस्त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी तत्कालीन आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या माध्यमातून मंजूर झाला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्ते विकास क्षेत्रात भांडवली गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी तत्कालीन राज्य शासनाने राज्यातील प्रमुख मार्गांची कामे हायब्रिड ॲन्युइटी या नव्या अभिनव प्रकल्पांतर्गत हे रस्ते केले. सुरुवातीला अनेक महिने या रस्त्यांची कामे बँकेचे कर्ज आणि विविध कारणांनी प्रलंबित राहिली. मात्र स्थानिकांची जोरदार मागणी असल्यानं तत्कालीन आमदार गोरे यांनी स्वतः पाठपुरावा केल्याने या रस्त्याचे काम पूर्णत्वास जाऊ शकले. मात्र नंतरच्या काळात या रस्त्यावरून प्रचंड औद्योगिक वाहतूक सुरू झाली. अनेक ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी यामार्गे वाहतूक वळवण्यात आली. त्यामुळे शहरातील नागरिकांना देखील मोठ्या वाहतूक कोंडीला तोंड द्यावे लागत आहे.